कोल्हापुरातील जुना बुधवार तालीम मागील बाजूस असलेल्या नाल्याचा प्रवाह बंद करून तिथं माती टाकली जात असल्यानं गंभीर समस्या निर्माण झाली आहे. कचरा, दलदल, रस्त्यांची अवस्था, लाईट बंद आणि ड्रेनेजचा गोंधळ यामुळे स्मशानभूमीकडे जाणाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतोय. त्यामुळं परिसरात रोगराई आणि पूरस्थितीचा धोका निर्माण झालाय. परिणामी वेळेवर उपाययोजना करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी केली आहे. कोल्हापुरातील जुना बुधवार तालीम मागील बाजूस स्मशानभूमीकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या ओढ्याचा प्रवाह काही लोकांनी बंद केल्यानं संपूर्ण परिसरात समस्यांची मालिका सुरू झाली आहे. गेल्या दोन वर्षे त्या ओढ्यात माती टाकली जात असून तो प्रवाह थेट जयंती नाल्याशी जोडलेला होता. प्रवाह बंद झाल्यानं पावसाचं पाणी साचून दलदल होतीये आणि त्याचा थेट परिणाम स्मशानभूमीजवळील विसावा ठिकाणी जाणवतोय. महानगरपालिकेनं कोंडाळामुक्त मोहिमेअंतर्गत या ठिकाणचा कचरा कंटेनरनं हटवला. त्यामुळं नागरिकांनी थेट ओढ्यातच कचरा टाकायला सुरुवात केली आहे. परिणामी ओढा अडवल्यामुळं संपूर्ण प्रवाह ठप्प झाला असून या परिसरात दलदल वाढली आहे. याशिवाय स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता खराब असून ड्रेनेज लाईन ही बंद अवस्थेत आहे. त्यामुळं सांडपाणी तुंबून थेट स्मशान मार्गावर येत आहे. लाईट बंद असल्यामुळं रात्रीच्या वेळी मृतदेह नेताना अंधारात अपघाताची शक्यता वाढली आहे. जर हा नाला पूर्णपणे बुजला तर जुना बुधवार तालीम आणि सिद्धार्थनगर परिसरात पावसाळ्यात पुराचं पाणी घरात घुसण्याची शक्यता आहे. याला महापालिका पूर्णपणे जबाबदार ठरणार असून वेळेत दखल घेऊन नाला साफ करून त्याचा प्रवाह सुरळीत करावा आणि कचरा व्यवस्थापनाची योग्य ती व्यवस्था करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी केली आहे.